नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 5 फेब्रुवारी 2024 या दिवशी झालेल्या जिल्हा न्यायालय भरतीमध्ये ऑल शिफ्टचे क्वेश्चन आज आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, लोकसभा निवडणूक 2019मध्ये आसामचे मतदारसंघ किती होते? तर ऑप्शन क्रमांक 1, आसामचे मतदारसंघ हे एकूण 18 लोकसभा निवडणूक 2019मध्ये होते. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतीय कबड्डी महासंघाची स्थापना केव्हा झाली? तर ऑप्शन क्रमांक 2, सन 1950मध्ये भारतीय कबड्डी महासंघाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक तिसरा, ऋग्वेदामध्ये गंगा व यमुनाचा उल्लेख किती वेळा केलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 4, ऋग्वेदामध्ये गंगेचा उल्लेख हा 1 वेळा आणि यमुनेचा उल्लेख हा 3 वेळा केलेला आहे. प्रश्न क्रमांक चौथा, संघराज्य म्हणजे काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, एका देशामध्ये एकापेक्षा जास्त स्तराचे सरकार असणे म्हणजे संघराज्य होय. प्रश्न क्रमांक पाचवा, सर्वात शक्तिशाली महाजनपद कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, मगध हे सर्वात शक्तिशाली महाजनपद आहे. प्रश्न क्रमांक सहावा, ऑलिम्पिक स्पर्धेत ॲथलेटिक्समध्ये भारताला सुवर्णपदक मिळवून देणारा पहिला खेळाडू कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, नीरज चोपडा हा ऑलिम्पिक स्पर्धेत ॲथलेटिक्समध्ये भारताला सुवर्णपदक मिळवून देणारा पहिला खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक सातवा, विधानसभेचे अध्यक्ष पुढीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1, राहुल नार्वेकर हे विधानसभेचे अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक आठवा, ऊर्जेचा प्रमुख स्रोत खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, कर्बोदके हे ऊर्जेचा प्रमुख स्रोत आहे. प्रश्न क्रमांक 9, भारताला ऑलिम्पिक खेळामध्ये पहिले सुवर्णपदक मिळवून देणारा खेळाडू कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक 4, अभिनव बिंद्रा हा खेळाडू भारताला ऑलिम्पिक खेळामध्ये पहिले सुवर्णपदक मिळवून देणारा खेळाडू आहे.
प्रश्न क्रमांक 10वा, खान अब्दुल गफार खान यांच्याविषयी योग्य विधान निवडायचं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, वरील सर्व. तर पहा, त्यांनी खुदाई खिदमतगार या संघटनेची स्थापना केली. या संघटनेच्या सदस्यांना लाल डगलेवाले म्हणून ओळखतात आणि गफार खान यांना सरहद्द गांधी म्हणूनही ओळखले जाते. तर हे तिन्ही विधाने खान अब्दुल गफार खान यांच्याविषयी बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक 11, आंध्र प्रदेश या राज्याचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1, अब्दुल नजीर हे आंध्र प्रदेश या राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 12, भगवद्गीता ही कोणत्या काव्यावर आधारित आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, महाभारत या काव्यावर भगवद्गीता ही आधारित आहे. प्रश्न क्रमांक 13, प्लासीची लढाई खालीलपैकी केव्हा झाली? तर ऑप्शन क्रमांक 2, सन 1757 या वर्षी प्लासीची लढाई झाली आणि ही लढाई पश्चिम बंगाल या राज्यामध्ये झालेली आहे. प्रश्न क्रमांक 14, आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये सर्वाधिक सुवर्णपदके कोणी जिंकली? तर ऑप्शन क्रमांक 1, चीन या देशाने आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये सर्वाधिक सुवर्णपदके जिंकली. प्रश्न क्रमांक 15, भारतीय संविधानामध्ये कोणत्या घटनादुरुस्तीने मूलभूत कर्तव्यांचा समावेश हा करण्यात आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, भारतीय संविधानामध्ये घटना 42 या घटनादुरुस्तीने मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 16, डिजिटल गार्डन हे खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, केरळ या ठिकाणी डिजिटल गार्डन हे आहे. प्रश्न क्रमांक 17, पहिल्या आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताला किती सुवर्ण पदके मिळाली? तर ऑप्शन क्रमांक 2, 15 सुवर्ण पदके ही पहिल्या आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये भारताला मिळालेले आहेत. प्रश्न क्रमांक 18, शरीराला झालेल्या जखमातून जास्त रक्तस्राव कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? तर ऑप्शन क्रमांक 3, के या जीवनसत्वाच्या अभावामुळे शरीराला झालेल्या जखमातून जास्त रक्तस्राव होतो.
प्रश्न क्रमांक 19, भारतातील पहिले विद्युत केंद्र कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 4, तारापूर या ठिकाणी भारतातील पहिले विद्युत केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 20, भारत सरकारने किती घरांना मोफत गॅस देण्याचे कबूल केलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, 75 लाख घरांना भारत सरकारने मोफत गॅस देण्याचे कबूल केलेले आहे. प्रश्न क्रमांक 21, सर्वात प्राचीन वैदिक संस्कृतीची माहिती कोणत्या ग्रंथामध्ये आढळते? तर ऑप्शन क्रमांक 1, ऋग्वेद या ग्रंथामध्ये सर्वात प्राचीन वैदिक संस्कृतीची माहिती आढळते. प्रश्न क्रमांक 22, TCSची स्थापना पुढीलपैकी केव्हा झाली? तर ऑप्शन क्रमांक 2, सन 1968 या वर्षी TCSची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 23, चाणक्य यांनी आपल्या संकल्पना कोणत्या ग्रंथात मांडल्या? तर ऑप्शन क्रमांक 3, अर्थशास्त्र या ग्रंथामध्ये चाणक्यांनी आपल्या संकल्पना मांडल्या. प्रश्न क्रमांक 24, बास्केटबॉल या खेळामध्ये कोर्टवर किती खेळाडू असतात? तर ऑप्शन क्रमांक 1, 5 खेळाडू हे बास्केटबॉल या खेळामध्ये कोर्टवर असतात. प्रश्न क्रमांक 25, 105वी घटना दुरुस्ती अधिनियम कधी अस्तित्वात आला? तर ऑप्शन क्रमांक 1, 15 ऑगस्ट 2021 या दिवशी 105वी घटना दुरुस्ती अधिनियम अस्तित्वात आला. प्रश्न क्रमांक 26, राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष खालीलपैकी कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक 3, उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. प्रश्न क्रमांक 27, ऐरावत हे संगणक कोणत्या संस्थेशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, CDAC या संस्थेशी ऐरावत हे संगणक संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 28, दशावतार ही लोककला कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, महाराष्ट्र या राज्याशी दशावतार ही लोककला संबंधित आहे.
प्रश्न क्रमांक 29, व्हॉलीबॉलच्या मैदानातील जाळीची उंची किती असते? तर ऑप्शन क्रमांक 3, व्हॉलीबॉलच्या मैदानातील जाळीची उंची ही 7 फूट इतकी असते. प्रश्न क्रमांक 30, वाळवंटामधील सर्वात महत्त्वाचा प्राणी खालीलपैकी कोणता असतो? तर ऑप्शन क्रमांक 3, उंट हा वाळवंटामधील सर्वात महत्त्वाचा प्राणी असतो. प्रश्न क्रमांक 31, वर्डमधील डावीकडून चौथे टॅब कोणते? तर ऑप्शन क्रमांक 1, डिझाईन हे वर्डमधील डावीकडून चौथे टॅब आहे. प्रश्न क्रमांक 32, पिक्चर इन्सर्ट करण्यासाठी कोणते टॅब वापरतात? तर ऑप्शन क्रमांक 2, क्लिप आर्ट हे टॅब पिक्चर इन्सर्ट करण्यासाठी वापरतात. प्रश्न क्रमांक 33, शाश्वत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक 4, शाश्वत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द अल्पकाळ असा होतो. प्रश्न क्रमांक 34, सौजन्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, सौजन्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असभ्यता असा होतो. प्रश्न क्रमांक 35, सायन्स पार्क हे एप्रिल 2023मध्ये कोठे उभारण्यात आले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, केरळ या ठिकाणी सायन्स पार्क हे एप्रिल 2023मध्ये उभारण्यात आले आहे.